Preview.
लायन्स क्लब तर्फे 15 ऑगस्ट रोजी पोहण्याच्या स्पर्धेचे आयोजन. नागोठणे रोशन पदकी. लायन्स क्लब नागोठणेतर्फे नागोठणे शहर मर्यादित स्वातंत्र्य दिनानिमित्त शुक्रवार दिनांक 15 ऑगस्ट रोजी पोहण्याच्या स्पर्धेचे सकाळी ठीक 10:30 वाजता चौकोनी तलाव म्हणजेच मोटेचा तलाव येथे आयोजन करण्यात आले. ही स्पर्धा दोन गटात घेतली जाणार आहे. पहिला गट 8 ते 14 वर्ष, दुसरा मोठा गट 15 वर्ष ते 25 वर्ष असा असणार आहे. दोन्ही गटासाठी प्रथम, द्वितीय आणि तृतीय असे बक्षीस देण्यात येणार आहे. सर्व स्पर्धकांसाठी चॉकलेट तर विजेत्यांना रोख रक्कम, सन्मान चिन्ह म्हणजेच मेडल, प्रमाणपत्र, भेटवस्तू देण्यात येणार आहेत. तर नागोठणे शहरातील पोहण्यात तरबेज अशा मुलांनी यात सहभागी होऊन आपली गुणवत्ता दाखवावी. या स्पर्धेमध्ये भाग घेणाऱ्यांनी प्रत्येकाच्या स्वतःच्या जबाबदारीवर भाग घ्यावा अशी सूचना करण्यात आली आहे. तर वय पाहण्यासाठी प्रत्येकाने आपापले आधार कार्ड घेऊन यावे असं देखील सांगण्यात आलं आहे. यावेळी योग्य ती जबाबदारी म्हणून लायन्स क्लबने 4 लाईफ गार्ड, हवेची ट्यूब, तळ्यात लाईनमध्ये रस्सी, औषधोपचार, डॉक्टर अशी खबरदारी घेतली जाईल अशी माहिती क्लबकडून देण्यात आली आहे. नावे नोंदणी करण्यासाठी श्रीकृष्ण लॅबोरेटरी लायन डॉक्टर अनिल गीते व प्रतिबिंब फोटो स्टुडिओ लायन विवेक सुभेकर यांच्याशी संपर्क करावा. तसेच अधिक माहितीसाठी 9270499113 या क्रमांकावर संपर्क साधावा असे आवाहन लायन्स क्लबचे अध्यक्ष सखाराम ताडकर यांनी केले आहे.